निवडणुकीमध्ये मतांसाठी जनतेला विकास निधी बंद करण्याची धमकी देणं म्हणजे मंत्र्यांचं फेल्युअर असल्याचा टोला वडेट्टीवारांनी नितेश राणेंना लगावलाय. तसंच निधी हा सरकारचा असतो, कुणाच्या मालकीचा नाही असा टोलाही वडेट्टीवारांनी लगावलाय. दरम्यान जिल्हा परिषदेमध्ये आमच्या विचारांचे सदस्य निवडून द्या, अन्यथा विकासाचे दरवाजे बंद होतील असं वादग्रस्त विधान नितेश राणेंनी केलेलं होतं आणि त्याला वडेट्टीवारांनी हे उत्तर दिले.
विचार करा, सरपंच आमच्याकडे प्रवेश केल्यानंतर अगर गावाचा विकास करण्याची जबाबदारी आमची असेल तर तुम्ही आमच्या विचाराचा अगर जिल्हा परिषद सदस्य दिलात, पंचायत समिती सदस्य दिलात तर तुम्हाला कुठेही न जाता भरभरून निधी देण्याची जबाबदारी ही माझी असेल, हाही विश्वास तुम्हाला या निमित्ताने काही चिंता करायची गरज. चाव्याच आपल्या हातात आहे, आपण चावी मारतो, फिरवतो, मग निधी वाटतो आणि परत दरवाजा बंद करतो आणि गप्प बसतो. एवढं सरळ सोपं समीकरण आहे.
नाही, निधी हा महाराष्ट्राचा असतो, कोणाच्या काही मालकी हक्काचा नसतो. अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजेच अजूनही बालिशपणा आहे असं मी मानतो. अशा प्रकारच्या वक्तव्याला कोणी काही हात देण्याची गरज नाही. धमकावून, अरे तुम्हाला जर लोक तुमच्या कामाला, तुमच्या कार्याला, तुमच्या विकासाला जर दाद देत असतील तर लोक तुम्हाला निवडून देतील, पण निधी देणार नाही मला मतं द्या म्हणणं म्हणजेच तुमचं फेल्युअर आहे. तुम्हाला त्या तुमच्या लोकांमध्ये तुमची पत राहिलेली नाही. त्यामुळे अशा प्रकारे धमकी देऊन मतं माळवण्याचा हा केविलवाणा प्रयत्न आहे असं मी मानतो.
Zee 24 Taas.